स्पर्शाच्या पलीकडे. स्वरा, वय साधारणत बत्तीस, शिक्षिका म्हणून काम करणारी. तिचं लग्नाला आठ वर्ष झाली होती. नवरा विनायक, एक सुशिक्षित, व्यस्त इंजिनियर. संसार सुरळीत चालला होता, पण एक गोष्ट सतत टोचत राहायची, त्या नात्यात स्पर्श उरला नव्हता. नातं होतं, पण ओलसर नव्हतं. शरीर एकत्र झोपायचं, पण एकमेकांना अनुभवायचं नाही. प्रेमाच्या नावाखाली केवळ कर्तव्य उरलं होतं. स्वराला आठवतं, लग्नाच्या पहिल्या काही महिन्यांत विनायकच्या स्पर्शात एक हुरहुर असायची, हळुवारपणा असायचा. पण जसजसे वर्ष सरली, तो स्पर्श शुष्क, यांत्रिक झाला. त्यात इच्छा नव्हती, केवळ गरज होती. स्वरा मनात खचून गेली होती. एक दिवस स्कूलमध्ये एका नवीन शिक्षकाची नियुक्ती झाली. आदित्य, वय छत्तीस, सर्जनशील, कविता लिहिणारा, डोळ्यात विचारांची खोली असलेला. त्याचं बोलणं सौम्य, पण मनात शिरणारं. हळूहळू स्वरा आणि आदित्य एकमेकांच्या संवादात गुंतू लागले. विषय कधी शाळेपुरता राहिला नाही. दोघेही एकमेकांचे सच्चे श्रोते झाले. एक दिवस संध्याकाळी पावसाच्या सरी पडत होत्या. शाळा सुटल्यावर स्वरा शाळेच्या व्हरांड्यात थांबली होती. आदित्य पण तिथेच होता. "स्वरा मॅडम, घरी कसं जाणार इतक्या पावसात?" तो म्हणाला. "कसं तरी जाईन, पावसाची सवय आहे. तरीही, माझं गाडी आहे, सोडतो का?" ती थोडीशी थबकली, पण मान डोलवली. रस्ता ओला होता आणि कारमध्ये एक अजब शांतता होती. गाणी हळूवार वाजत होती आणि आदित्यचं बोलणं, नजरा, सगळं शांत, पण आत खोलवर स्पर्श करणारं होतं. स्वराने नकळत विचारलं, "आदित्य, कधी वाटतं का, की प्रेम ही केवळ भावना नसून शरीराला जोडलेली एक भाषा आहे?" तो थोडा हसला, "हो, पण ती भाषा सर्वांना कळत नाही. आणि कधी कधी आपल्यालाच ती विसरावी लागते." त्याच्या या उत्तराने ती बधीर झाली. खिडकीतून वाहणाऱ्या पावसाकडे बघत तिने त्याचा हात हळूच धरला. आदित्य थबकला, पण त्याने तिचा हात सोडला नाही. एक क्षण, एक नजरा, एक श्वास, आणि त्याने तिचं कपाळ अलगद स्पर्शून घेतलं. त्या क्षणी स्वराला उमगलं, हीच ती भावना, जी केवळ शरीराची नाही, तर आत्म्याला कुरवाळणारी आहे. त्या रात्री दोघं एका हॉटेलमध्ये गेले. आदित्यने काहीच घाई केली नाही. त्याने तिच्या केसांतून हात फिरवला, तिच्या डोळ्यांत पाहिलं, तिच्या पाठीवर एक हळुवार स्पर्श ठेवला, आणि इतक्या संयमित, सौम्य स्पर्शातून स्वरा हरवून गेली. त्या रात्री कोणताही आक्रमक शारीरिक संबंध झाला नाही. पण जे झालं, त्याला शारीरिक प्रेमाची पराकाष्ठा म्हणता येईल. त्यांनी फक्त एकमेकांच्या शरीराला नव्हे, तर वेदनांना, एकटेपणाला, हळवेपणाला स्पर्श केला होता. दुसऱ्या दिवशी आदित्य म्हणाला, "स्वरा, आपण एक सीमारेषा पार केली आहे, पण आपली नाती, जबाबदाऱ्या विसरून नाही. मी तुला अडवणार नाही, पण तुला समजून घेत राहीन, तुझ्या मनाचा सन्मान करत राहीन." स्वरा गहिवरली. तिला वाटलं, हा पुरुष तिला मिळाला नाही तरी, त्याच्या त्या एका स्पर्शाने ती पूर्ण झाली आहे. शारीरिक प्रेम म्हणजे केवळ लैंगिक सुख नसतं. ते एका मनाची, एका अस्तित्वाची आणि एका शरीराची दुसऱ्याशी झालेली साक्षात भेट असते.
तुटलेली रेषा. ती संध्याकाळ नुसती आठवली तरी स्वराच्या अंगावर शहारा यायचा. त्या एका रात्रीत तिला तिचं स्वतःचं अस्तित्व परत मिळालं होतं. आदित्यचा तो शांत, संयमित स्पर्श, जणू मनाच्या खोल जखमांवर फुंकर घालणारा, काहीही बोलल्याशिवायही खूप काही सांगणारा. दुसऱ्या दिवशीपासून ती दररोज आरशात स्वतःकडे बघू लागली होती. आता तिला स्वतःचं शरीर कुरूप वाटत नव्हतं. तिच्या नजरेत पुन्हा एक चमक होती, जणू ती पुन्हा जगायची शिकली होती. विनायकनं काही जाणवलं. तो विचारायचा, काही विशेष आहे का? सध्या तू खूप शांत वाटतेस, पण वेगळीही. ती हसायची, नाही रे, विशेष काही नाही, मी फक्त स्वतःवर प्रेम करायला शिकले आहे. एक दिवस विनायक उशिरा घरी आला. तो थकलेला होता, पण त्याच्या हातात स्वरासाठी गुलाबाचं फूल होतं. स्वरा, मी खूप वेळा दुर्लक्ष केलं, पण आता जाणवतंय, तू माझ्यासाठी काय होतीस. स्वराच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ती काहीच बोलली नाही. त्या रात्री विनायकने तिला मिठीत घेतलं. खूप दिवसांनी त्याच्या स्पर्शात एक ओढ होती, पण त्या मिठीत आता आदित्य नव्हता. स्वराच्या मनात द्वंद्व सुरू झालं होतं. तिने काय चूक केलं, की काय योग्य केलं? आदित्यशी तिचं काहीच ठरलेलं नव्हतं, पण तो तिच्या मनात खोलवर घर करून बसला होता. दुसऱ्या दिवशी शाळेत आदित्य भेटला. दोघं कधीच जास्त नजरेला नजर देत नव्हते, पण त्या नजरेतूनच ते एकमेकांची भाषा वाचत होते. स्वरा म्हणाली, आदित्य, काल विनायकने मला पहिल्यांदा गुलाब दिला, आठ वर्षांनंतर. आदित्य हसला, मग बघ, तुझ्या शांततेचा काहीतरी परिणाम झाला. ती म्हणाली, माझ्या आतली शांतता तू दिलीस, हे त्याला कधी समजणार नाही. तो थोडा वेळ शांत राहिला. मग म्हणाला, स्वरा, आपण जे केलं ते शरीरापुरतं नव्हतं. ते त्या क्षणापुरतं नव्हतं. मी तुझ्या जीवनात एक ओळख होतो, पण तुझ्या संसारातला अंत नाही. स्वराला वाटलं, हेच तर ती ऐकू इच्छित होती. त्या रात्री स्वरा एकटी झोपायच्या आधी आदित्यला एक मेसेज केला. तुझ्या स्पर्शाने मी जिवंत झाले, पण आता माझ्या नात्यांना जिवंत करायचं ठरवलं आहे. तू माझ्या मनात कायम राहशील, पण आता मी स्वतःवर प्रेम करण्यासाठी परतते. त्याने रिप्लाय केला, माझा स्पर्श तुझ्यावर नव्हता, तुझ्या आत्म्यावर होता. म्हणूनच तो तुला मुक्त करतोय. शारीरिक प्रेम म्हणजे केवळ शरीरांच्या भेटीपुरतं मर्यादित नसतं. कधी कधी ते मनाच्या खोलवर घुसून आत्म्याला उभं करण्यासाठीच असतं. आणि कधी ते स्पर्शातून मुक्ती देतं, तुटलेल्या रेषेला नवा अर्थ देत. विनायकचं अंतर्मन. स्वराच्या आयुष्यात खूप काही बदलत होतं, पण तिचा नवरा विनायक हळूहळू ते सगळं जाणत होता. तो तसा खूपच व्यावसायिक स्वभावाचा. गणित, वेळ, यश आणि जबाबदाऱ्या यांच्या पलीकडे त्याचा विचार गेलाच नव्हता. पण आता स्वरा बदलली होती. तिच्या डोळ्यांत पूर्वीसारखी मिळमिळीत शांतता राहिली नव्हती, तिच्या हास्यात स्वतंत्र आत्मा दिसत होता. एक रात्री विनायक आईच्या जुन्या डायरीसारखा एक कागद शोधत होता आणि अचानक स्वराचा मोबाईल हसत पडलेला. मोबाईलमध्ये एक जुना नोटपॅड उघडला, तो स्पर्श. त्यात स्वरानं लिहिलं होतं, एका स्पर्शानं माझं शरीर नव्हे, माझं मी जागं झालं. तो शरीरावरून गेला नाही, तो आतल्या जखमेवरून गेला. आदित्य, तू मला परत माझं अस्तित्व दिलंस. विनायक सुन्न झाला. त्याचं आयुष्य एका परिपूर्ण नवऱ्याच्या भूमिकेत इतकं गुंतून गेलं होतं की तो ती सखी कधीच विसरला होता.
पण त्यानं कोणताही गोंधळ केला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गेला आणि स्वतःच्या हातांनी एक कप कॉफी बनवून स्वरासमोर ठेवली. ती आश्चर्याने बघत होती. आज सकाळची हवा थोडी वेगळी आहे, आणि तूही. तो म्हणाला, स्वरा, मी एक गोष्ट कबूल करतो, मी तुझं शरीर अनेकदा जवळ घेतलं, पण तुझ्या मनापर्यंत पोचायचं विसरलो. तू जे शोधलंस, ते मी कधीच दिलं नाही. स्वराच्या डोळ्यांत पाणी आलं, पण हा अश्रू वेदनेचा नव्हता, तो समजूतदारपणाचा होता. माफ करशील का? तो विचारत होता. स्वरा फक्त त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, तुझ्या या स्पर्शात आज पहिल्यांदा प्रेम जाणवतंय. त्या रात्री स्वरानं आदित्यला एक शेवटचा मेसेज केला. आपल्या भेटीचा अर्थ हा होता की मी माझ्या, आपल्या नात्यात पुन्हा जिवंत होऊ शकते. तू मला पूर्ण केलंस, पण अडकवलं नाहीस. धन्यवाद. आदित्यने फक्त एक उत्तर दिलं. कधी कधी शारीरिक प्रेम तुमचं नसतं, ते तुम्हाला परत स्वतःकडे घेऊन जातं. समाप्त, पण अधुरी धून. स्पर्शाच्या पलीकडे, ही गोष्ट खरंतर तिघांच्याही अंतरंगाची आहे. शारीरिक प्रेम केवळ शरीरांची तहान भागवत नाही. ते मनाच्या तहानेला, आत्म्याच्या एकटेपणाला आणि नात्यांच्या तुटलेल्या धाग्यांना जुळवण्याचं काम करतं. स्वराचं शरीर आदित्यकडे झुकलं, मन विनायकाकडे परतलं आणि आत्मा मात्र शेवटी स्वतःकडे परतला. एकांश.